नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका जसजशा जवळ यायला लागलेल्या आहेत, तारीख जसजशी जवळ यायला लागली तशी सर्वच पक्षातील इच्छुक उमेदवारांची धावपळ सुरू झालेली आहे. त्यांनी आपल्या भागामध्ये आपलं नाव, आपलं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवणे यासाठी सगळ्यांची तयारी सुरू झालेली आहे. पक्षांतर्गत चर्चांना सुरू झालेली आहे. उमेदवार कोणाला मिळणार, काय मिळणार या संदर्भातली सर्व आता इच्छुकांची भाऊगर्दी सुरू झालेली आहे. त्याच ह्याच्यामध्ये आज आपण बोपोडी प्रभाग क्रमांक आठ यामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी काँग्रेस पक्षातर्फे इच्छुक असलेले ॲडव्होकेट रमेश पवळे हे गेले अनेक वर्ष बोपोडी भागामध्ये कार्यरत आहेत, काम करतायत. समाजसेवा, राजकारण, त्यांची वकिली हे सर्व त्यांच्याबरोबर आहे आणि गेल्या दोन ते तीन निवडणुकांचा त्यांच्या पाठीशी अनुभव आहे जे त्यांनी स्वतः लढवलेले आहेत. हा ही सर्व बाबी आपण त्यांना विचारणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, या संदर्भातली माहिती त्यांच्याकडनं घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
बोपोडी प्रभाग क्रमांक आठ या भागामध्ये तुम्ही अनेक वर्ष ॲक्टिव्ह आहात, पण नक्की किती वर्ष झाले तुम्हाला की तुम्ही समाजकारण करताय किंवा राजकारणामध्ये, राजकारणाच्या आधी तुम्ही समाजकारणात होतात, आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना तुम्ही शिकवत होतात, म्हणजे कसा तुमचा प्रवास त्यावेळेस होता?
मी म्हणजे जवळजवळ चाळीस वर्ष झाले मी राजकारणामध्ये आहे, समाजकारणामध्ये आहे. पण मी राजकारण समाजकारण करत असताना मी ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या भूमिकेतून गेली चाळीस वर्ष मी कार्यरत आहे.
मग हे करताना प्रमुख तुम्ही आता राजकारणात ज्यावेळेस आलात, म्हणजे समाजकारणामधले काही उपक्रम तुम्ही सांगू शकाल का, जे ठळक तुम्ही सांगू शकता की ही कामं समाजासाठी मी केलीत?
आता सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे मी राजगुरुनगर येथील पापळवाडी येथे आम्ही फादर फाउंडेशन ट्रस्ट स्थापन केलेला आहे आणि या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे उपक्रम, अनाथाश्रम, वृद्धाश्रम, मुलांच्या शाळा, कवी संमेलन वगैरे अनेक प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी मी आम्ही राबवत आहोत. त्या ठिकाणी मी संचालक म्हणून मी काम करतो त्या ट्रस्टवर. म्हणजे हे एक प्रमुख आहे. आणि याही व्यतिरिक्त तसं मी अनेक मोठमोठे कामं केलेले. आमचे जे काही कार्यकर्ते आहेत बोपोडीतील, तर ह्या बोपोडीच्या लोकांनी देखील आपल्याला गरीब लोकांना देखील एका स्वतःची मालकीची जमीन असावी या भूमिकेतून प्रत्येकाला अडीच गुंठे जमीन स्वस्तात आणि विना व्याज देता सहजासहजी कशी मिळेल अशी मी एक जवळ दीडशे लोकांना अडीच गुंठ्याच्या जमिनी मिळवून देऊन त्यांना मालक बनवण्याचं फार मोठं काम मी तिथं केलेलं आहे.
आता यापेक्षा कामाचा पाढा वाचताना खूप आहे. मी म्हणजे शिक्षक म्हणून इथं काम करत असताना गेली सहा सहा हजार विद्यार्थी आता हाताखालून गेलेले आहेत आणि आंबेडकरी चळवळीत देखील मी खूप काम केलेलं आहे. आता गेले मी पंचेचाळीस वर्ष वकिली करतोय. आता जवळजवळ पासष्ट ते सदुसष्ट ज्युनियर माझ्या हाताखालून गेलेले आहेत आणि ह्यापैकी जवळजवळ बत्तीस एक विद्यार्थी हे मागासवर्गीय दलित समाजातले आहे की ज्यांना वकिलीमध्ये मी सेटल केलेलं आहे आणि त्याला सामाजिक प्रतिष्ठा देण्याचं काम केलेलं आहे. दलित समाजातील डॉक्टर्स असतील, वकील असतील यांना बनवण्याचं काम मी केलं आहे. सर्वसामान्य लोकांना संधी दिली तर तो उच्च पद गाठू शकतो, प्रतिष्ठा प्राप्त करू शकतो. हे कृतिशील कार्यक्रम मी सातत्याने राबवलेला आहे आणि केलेला आहे.
निवडणुकीचा अनुभव तुम्हाला आहे, बा बाकीच्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, ते काँग्रेस पक्षाच्या निवडणुका तुम्ही हँडल केलेल्या आहेत, मात्र स्वतःही तुम्ही निवडणुका लढवलेल्या आहेत. अशा किती निवडणुका तुम्ही लढवल्यात आणि त्या निवडणुकांचा अनुभव काय होता तुमचा?
आता निवडणुका मी म्हणजे कॉलेजच्या जीवनापासूनच निवडणुका लढवित आहे. मी आबासाहेब गरवारे कॉलेजमध्ये जी एस म्हणून मी तिथं देखील प्रचंड मताने निवडून आलो होतो. त्यानंतर मी सिम्बायोसिस लॉ कॉलेजमध्ये देखील जी एस म्हणून प्रचंड मताने निवडून आलेलो होतो. त्यानंतर मी खडके शिक्षण संस्थावर देखील निवडणुकीमध्ये निवडणूक जिंकून संचालक म्हणून खडके शिक्षण संस्थेवर देखील मी निवडून आलेलो होतो. आणि या व्यतिरिक्त मी म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या अपक्ष म्हणून देखील मी निवडणूक लढवली होती. एक पन्नास साठ मताचा फक्त फरक पडला नाही, मी त्यावेळेस अपक्ष म्हणून निवडून आलेलो.
अपक्ष म्हणून निवडून निवडणूक लढवली होती, म्हणजे पक्षाकडनं तिकीट उमेदवारी त्यावेळेस पण नाकारली गेली होती आणि त्यानंतर मग तुम्ही अपक्ष म्हणून लढला होता आणि त्यावेळेस साधा तुम्हाला अपक्ष म्हणल्यावर किती मतं मिळाली होती?
मला त्यावेळेस नऊशे अडतीस मतं मिळाली होती.
नऊशे अडतीस मतं. आणि त्यावेळेस मला वाटतं फक्त प्रभाग नव्हता, वॉर्ड होता, एका वॉर्डात मिळाले होते, त्यामुळे चांगली ताकद तुमच्या मागे त्यावेळेस होती.
वार्ड होता. हो,
आता त्याच अनुषंगाने पुढचा प्रश्न म्हणजे की ह्या प्रभागामध्ये आता प्रभाग झालाय, वॉर्डच्या ऐवजी प्रभाग झालाय, तर प्रभागामध्ये तुम्ही कसे पोहोचलात किंवा नागरिकांचा जनसंपर्क आता एवढा मोठा भाग आहे तर तुमचा कॉन्टॅक्ट किंवा जनसंपर्क आहे का तिथपर्यंत आता?
प्रभाग झाला. आता हे पहा की पंचेचाळीस वर्षाच्या वकिली व्यवसायामध्ये ह्या प्रत्येक कुटुंबाशी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून संबंध आलेला आहे. त्याचप्रमाणे आता सहा हजार विद्यार्थी म्हणजे शिक्षक म्हणून माझ्या हाताखालून गेलेले असताना या विद्यार्थ्यांचे संपर्क फार मोठा आहे. त्याचप्रमाणे सामाजिक उपक्रम इथे जेव्हा जेव्हा मी राबवतो त्या राबवत्यामध्ये माझा तिथं संपर्क आहे. आणि मी म्हणजे बौद्ध विहार असतील, मंदिरं असतील, इकडे जाऊन तिथं देखील लेक्चर देणं किंवा तिथं प्रबोधन करणं या माध्यमातून देखील अनेक संपर्क माझ्या जनतेशी आलेले आहेत आणि जनते बरोबर एकमेकांनी चांगलं संबंध करण्याचं काम मी प्रस्थापित केलेलं आहे.
नाही, आता काय काल परवाच आमची बैठक झाली, सर्व इच्छुकांची बैठक झाली आणि त्या बैठकीत ठरलं की सर्वांनी एकत्रित मिळून पक्षाचा प्रचार करायचा आणि पक्ष ज्याला तिकीट देईल त्याचं काम करून त्याला निवडून आणण्याचं करायची ही भूमिका सर्वांनी घेतलेली आहे. आता हा प्रश्न कसा आहे की त्यावेळेस पक्षाला सुगीचे दिवस होते, फक्त तिकीट घ्या निवडून या अशी परिस्थिती होती. आता पक्ष आमचा काँग्रेस पक्ष थोडा बॅकफुटवर गेलेला आहे. अशा वेळेस कृतिशील, गतिशील आणि लोकसंपर्क असलेल्या उमेदवाराची पक्षाला गरज आहे आणि या माध्यमातून पक्ष माझा निश्चितच विचार करेल. माझा प्रचंड अनुभव, शैक्षणिक पात्रता आणि समाजाशी संपर्क या सर्व गोष्टीचा विचार करून पक्ष मला निश्चितपणे शंभर टक्के मला तिकीट देईल अशी माझी खात्री आहे. त्यामध्ये असं ठरलं की आता इच्छुकांनी पक्षाचे चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी पॅम्पलेट छापून सगळं विषय काय लोक इच्छुक असतील सर्वांनी प्रचार दौरे करायचे, घरोघरी फिरायचं, पॅम्पलेट वाटायचं आणि पक्षाचं चिन्ह पोहोचवायचं आणि प्रचार करायचा आणि त्याच्यानंतर त्यातून ज्याला तिकीट मिळेल तो पक्षाचा उमेदवार असेल.
हम्म. उमेदवारीची खात्री आहे, पण यावेळेस तुम्हाला वाटतं का की तुम्ही विजयी होऊ शकता? जर पक्षाने जर तुम्हाला तिकीट दिलं, उमेदवारी दिली, म्हणजे आता तुम्ही आहात खुल्या गटामध्ये, खुल्या गट गट जर सर्वसाधारण आहे याच्यामध्ये तुम्ही इच्छुक आहात आणि त्याच्यामध्ये मला वाटतं दोन तीनच फक्त तुम्ही एक वेगळे आहात, तर जर समजा पक्षाने तुम्हाला संधी दिली तर तुम्हाला वाटतं का की तुम्ही विजयी व्हाल आणि त्याचं कारण काय?
मी शंभर टक्के विजय होईल याची मला पूर्ण खात्री आहे. कारण मी चाळीस वर्षापासून जनसंपर्क जो माझा आहे तो कधी तुटलेला नाही. मी समाजाची नाळ कधी तोडलेली नाही. आंबेडकरी चळवळीत देखील माझं सतत योगदान आहे आणि आंबेडकरी चळवळीत योगदान असल्यामुळे इथं एकोणीस हजार मतं ह्या आंबेडकरी चळवळीची आहेत. या त्याचप्रमाणे मुस्लिम समाजामध्ये पण माझं काम आहे. आज साडेनऊ हजार हजार मुस्लिम समाज पण इथं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी अ, साडेचार हजार एक ख्रिश्चन एक समाज एक आहे आणि त्याचप्रमाणे इतर समाजाचे काही लोक आहेत. आज पंचवीस तीस हजार मराठा समाज सुद्धा या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे सर्व समाजात तळागाळापर्यंत काम असल्यामुळं मी या ठिकाणी मागच्या वेळेस सुद्धा आपण पाहिलं की काँग्रेसला चौदा हजार मतं होती आणि राष्ट्रवादीला अकरा हजार मतं होती. ही जर दोन मतं जर एकत्र केली तर काँग्रेसचे चारही उमेदवार विजयी झाले असते. पण ह्या वेळेस की सगळे एकत्रकरण करून आम्ही विजय मिळवणार आहे हे शंभर.
आघाडीची शक्यता कितपत आहे?
आघाडी वरच्या लेवलवर बोलणी चालू आहे आणि प्रत्येकाला स्थानिक लेवलवर आघाडी करण्याचा का न करण्याचा अधिकार दिलेला आहे. जर असं वाटलं की बाबा त्यांच्या सहकार्याने एकत्र अख्खं पॅनल येऊ शकतं तर आघाडी होऊ पण शकते.
पॅनल अख्खं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की एवढे सगळे उमेदवार आहेत, विरोधी पक्षाच्या म्हणजे आता जे सत्ताधारीमध्ये आहेत ते सुद्धा आहेत तुमच्याबरोबर, तर प्रभागातील लोकांनी तुम्हालाच का मतदान करायचं? आम्हाला आता का सांगा बरं, तुम्ही तुम्हाला मतदान का करावं?
कारण प्रश्न असा आहे की मी चाळीस वर्ष सतत सामाजिक कार्यरत असल्यामुळं सर्व समाजामध्ये सर्व घटकांबरोबर माझे संबंध असल्याने माझे संबंध असल्याने आणि मी सत्तेवर नसताना देखील जी प्रचंड कामं केलेली आहे की ती कामं जर आहेत ती म्हणजे आमदारकीच्या लेवलची कामं मी केलेली आहेत.
किती मिनिटं?
आज मी दोन व्यायामशाळा बांधलेल्या आहेत. आज मी या ठिकाणी दोन समाज मंदिर बांधलेले आहेत. तुम्ही या प्रमाणे आमच्या गावठाणामध्ये मी मंगल कार्यालयाचं मोठं हे नियोजन मंडळ असताना तिथे मी संपूर्ण ते कार्यालय दहा लाखाचं मंडळातून आणून बांधून गावकीला दिलेलं आहे. अशा अनेक कामं मी केलेली आहेत की जी समाजोपयोगी कामं आहेत आणि लोकांना एक बाबा सुशिक्षित माणूस, अनुभवी माणूस आणि बऱ्याच वेळेस पक्षाने न्याय दिला नाही, ह्यावेळेस या सरला न्याय द्यायचा या भावनेने मतदार देखील जागृत झालेला आहे. आणि अनेक मतदार येऊन मला भेटतं, सांगतात तर यावेळेस तुम्ही फाईट करा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे आणि तुम्ही यावेळी आम्ही निवडून देणार. तर लोकांचा विश्वास हाच माझा विश्वास आहे आणि त्यावर मी निवडून याची मला पूर्ण खात्री.
मित्रांनो, हे होते ॲडव्होकेट रमेश पवळे. म्हणजे ॲडव्होकेट रमेश पवळे म्हणण्यापेक्षा पवळे सर या नावाने जे बोपोडी भागात प्रसिद्ध आहेत, कारण की ज्यावेळेस हे वकिली त्यांनी सुरू केली ती त्याच वेळेस ते विद्यार्थ्यांना शिकवण्याचं सुद्धा काम करत होते आणि त्या विद्यार्थ्यांना, आणि त्यांचा विषय म्हणजे इंग्रजी विषय होता, त्या त्यावेळेस मुलांना इंग्रजी शिकवणं आवश्यक होतं, इंग्रजी बोलणं आणि स्टेजवर कशा पद्धतीने परफॉर्म करायचा, लोकांसमोर कशा परफॉर्म करायचा, हे या सरांनी सर्व विद्यार्थ्यांना शिकवलेलं आहे. आम्हीच मी सुद्धा त्यांचाच विद्यार्थी आहे, त्यांच्या क्लासला यायचो आणि आज त्याच्यामुळंच एवढं चांगलं बोलण्याचं धाडस, जे स्टेज आपण म्हणतो की स्टेजवर बोलण्याचं एक धाडस लागतं, ते आम्ही सरांकडनं शिकलेलो आहोत. असे अनेक विद्यार्थी आहेत जे सरांकडनं शिकलेत, आज मोठे झालेत आणि त्यामुळं सरांना अपेक्षा आहे की हे सर्व विद्यार्थी, माजी विद्यार्थी जे काही सरांच्या हाताखालनं गेलेले आहेत, ते वकिली क्षेत्रातले जे त्यांनी जे ज्युनियरशिप ज्यांनी सरांच्या हाताखाली केलेली आहे, शिकलेत आणि आज मोठे झाले, ते सर्व समाजासाठी केलेली मोठी मोठी कामं, त्याचप्रमाणे अनेक वैयक्तिक कामं सुद्धा नागरिकांची त्यांनी केलेली आहेत. बोपोडी भागातच नाही, संपूर्ण पुणे शहरातली केलेली आहेत. या सर्व गोष्टींमुळे आज त्यांना खात्री आहे की ते निवडून येतील, पक्ष त्यांना संधी देईल, उमेदवारी देईल आणि ते विजयी होणार आहेत. या सर्व कामासाठी आपण सरांना शुभेच्छा देऊयात. सर, सगळ्यात पहिले आम्ही प्रार्थना करू की तुम्हाला पक्षातर्फे उमेदवारी मिळावी आणि ती उमेदवारी मिळाल्यानंतर तुम्ही बहुमताने निवडून यावं आणि आमच्यासारख्यांची अनेक कामं तुम्ही करावीत ही अपेक्षा ठेवतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.